गेल्या आठवड्यात एका मराठी भूमिपुत्रांवर एक परप्रांतीय दुकानदारांनी मारहाण केली होती. त्याचा कळकटाळ स्टाईलने त्या परप्रांतीय दुकानदाराला मनसे कार्यकर्ते किरण नकाशे यांनी मनसेचा इंगा दाखवला होता. त्या घटनेवर मनसे नेते अमय खोपकर यांनी प्रतिक्रिया दिली होती. महाराष्ट्रात केवळ माज हा मराठी माणसाने करावा. त्याच अनुषंगानं आगरी कोळी समाज दहिसर आणि ज्यांच्या सोबत ही घटना घडली ते कल्पेश पाटील यांनी अमित ठाकरे यांची भेट घेतली आहे आणि त्यांचे आभारही मानलेत.
दादा, काय सांगाल, आपल्यात आणि एक अमराठीमध्ये गेल्या आठवड्यात वाद निर्माण झाला आणि मनसेकडे आपण गेलेला, तर मनसेने आपल्याला कशा प्रकारे मदत केली आणि नेमकं पुढे त्याचं काय झालं?
आम्ही मनसेमध्ये ही घटना म्हणजे ही घटना सांगितली मनसेंना. त्यांनी इमिजिएटली ॲक्शन्स घेऊन पोलीस, ॲक्च्युली तो दुकानदार त्या दुकानामध्ये उपस्थित नव्हता, तो पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि इमिजिएटली आम्ही तिथे जाऊन म्हणजे जो त्यांना त्याला सांगितलं आणि त्यांना पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या पोलीस स्टेशनवरती त्या दुकानदाराने
नेमकं घटना आपण सांगाल का, म्हणजे कशी घडली, काय नेमकं घडलं?
अच्छा, ॲक्च्युली बुधवारी रात्री 8 तारखेला, 8 जानेवारीला त्या अमराठी लोकांनी आणि दुकानदारांनी त्यांनी माझ्यावर मारहाण केली आणि ही घटना मी नेक्स्ट डेला म्हणजे रात्री झाली तर घटना मी भरपूर लेट झालेला असं मला वाटलं, तर मी नेक्स्ट डेला मी मनसेकडे सांगितली ही घटना. मनसेचे कार्यकर्ते किरण नकाशे यांना मी सांगितलं आणि त्यांनी भरपूर मला इमिजिएटली त्यांनी ॲक्शन केले आणि ते त्या जागेवरती पोहोचले त्या दुकानदाराच्या आणि त्यावेळेला तो उपस्थित नव्हता पण तो पोलीस स्टेशनमध्ये होता. ते जाऊन त्यांना त्या अमराठी दुकानदारांना माफी मागवायला लागितली. त्यांनी
त्या दुकानदारांनी आपली माफी मागितली का?
हा, पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी हात जोडून मला माफी मागितली आणि त्यांना सांगितलं की असा बिहेवियर आम्ही कधी कधी करणार नाही.
अमित साहेबांना आगरी समाज जो आहे तो भेटला, त्याबद्दल त्यांनी अमित साहेबांना धन्यवाद दिले, तर अमित साहेबांचा काय संदेश होता?
अमित साहेबांचा संदेश असा होता की कोणी महाराष्ट्रामध्ये जर राहायचं असेल तर मराठी आणि या अमराठी माणसांना महाराष्ट्रामध्ये जर राहायचं असेल तर त्यांना मराठी माणसांशी आदरणीयपणे वागावे आणि त्यांना सन्मान द्यावा.